प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे या सायबरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांचं होणारं चारित्र्यहनन, होणारी बदनामी आणि यामुळे वाढलेल्या तक्रारी. एन सी आर बीच्या अहवालानुसार एकट्या मुंबईमध्ये साठ टक्के सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे. दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार आठशे त्र्याऐंशी गुन्ह्यांची नोंद झाली, तर दोन हजार बावीसमध्ये चार हजार सातशे चोवीस गुन्ह्यांची नोंद झाली. खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाचे, एखाद्या व्यक्तीचे, त्या महिलेचे फोटो मॉर्फ केले जातात आणि त्यामध्ये अश्लील व अश्लाघ्य पोस्ट करून टी आर पी वाढावा, व्ह्युअर्स वाढावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन कमेंट्स वाढाव्यात यासाठी वेगवेगळ्या यूट्यूबच्या पोस्टच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो.
नाही घेतलं प्राजक्ता माळीवर चाकणकर घेतलं सगळं होणार आहे.
पण या सगळ्यांमध्ये संबंधित व्यक्तीचं कुटुंब असेल, संबंधित महिला असेल, यांच्या कुटुंबावरती तर परिणाम होतोच, चारित्र्य हनन करत त्यांची बदनामी होती, यामुळे आलेलं नैराश्य असेल आणि यामध्ये वाढलेल्या आत्महत्येच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. अनेक अशा आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांवरती एक प्रकारचा अंकुश बसणं फार गरजेचं आहे. खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय? अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एक वैचारिक देवाणघेवाण असावी, एक विचार मांडला जावा आणि विचार मांडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य हनन करणं, बदनामी करणं, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं, अश्लील आणि अश्लाघ्य पोस्ट आणि कमेंट करणं नव्हे. आणि म्हणून याच्यावरती खऱ्या अर्थानं सायबरच्या माध्यमातून कारवाई करावी अशा सूचना केवळ प्राजक्ता माळींची तक्रार अर्ज आला म्हणून नाही, तर गेले अनेक महिन्यांपासून आम्ही हे करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये माध्यमं असलीच पाहिजेत. शेवटी माध्यमांचा आवाज हा सगळ्यांकडून जाणवलाच पाहिजे. पण डिजिटल माध्यमांमधून ज्या पद्धतीने कोणतीही नोंद नसलेली आणि अशा पद्धतीची जी यूट्यूब चॅनल निघालेले आहेत त्यांचे व्ह्युअर्स वाढवण्यासाठी ते वाटेल तसे पोस्ट आणि कमेंट करतात, त्याच्यावरती निश्चितपणाने येत्या काळामध्ये आळा बसेल, सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावर कडी नजर असेल आणि कारवाई केली जाईल. मला आवर्जून तुम्हाला काही फोटो या अनुषंगाने दाखवायचे. खरं तर मला हे फोटो दाखवताना या लोकांची काळजी देखील वाटते. मदन खामकर म्हणून आहेत, B S N L Kolhapur येथे उपमंडल अभियंता या पदावर त्यांनी काम केले, आता व्ही आर एस घेतले. पण या व्यक्तीने आपल्या सोबत महिलेसोबत म्हणजे पत्नीचा फोटो असेल तो पोस्ट केलाय, पण अतिशय अश्लील आणि अश्लाघ्य अशी कमेंट केलेली आहे. मला आवर्जून का दाखवायचंय, कारण की या विकृत लोकांचे चेहरे समाजाला समजले पाहिजेत आणि विकृतीमुळं समाजामध्ये खऱ्या अर्थानं वासनाधंद लोकांचे सुळसुळाट झालेला आहे. यामध्ये दुसरी व्यक्ती आहे आशिष पवार, यांनी दिले मेरी बेटी मेरा अभिमान आणि स्वतःच्या मुलीबरोबरचा फोटो आहे. आता मुलीचा फोटो आहे म्हणून मी ते दाखवत नाही, पण यामध्ये ही व्यक्ती आहे, मला त्या मुलीची आता काळजी वाटते. अतिशय अश्लील अश्लाघ्य पोस्ट वाचू शकणार नाही अशा पद्धतीची पोस्ट आणि कमेंट या माणसाने केलेली आहे. आणि या मुलीसोबतचा फोटो असताना त्या मुलीला तिच्या परिवाराने आता या माणसापासून जपलं पाहिजे. मला त्या कुटुंबात असलेल्या मुलींची काळजी वाटते, त्या कुटुंबात असलेल्या बहिणींची काळजी वाटते, त्या कुटुंबाच्या जवळपास असलेल्या महिलांची काळजी वाटते. यामध्ये ॲडव्होकेट किशोर तळेकर, ॲडव्होकेट किशोर तळेकर हा बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतो. यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो प्रोफाईलला वापरलाय आणि अतिशय अश्लील आणि अश्लाघ्य कमेंट त्यांनी त्या पोस्टवर केलेल्या आहेत. धनंजय ढेरे पाटील म्हणून आहे, हा माणूस करमाळ्याचा आहे. करमाळ्यात तिथे संबंधित राजकारणी व्यक्तीबरोबर त्याचा फोटो आहे. मला आवर्जून हे फोटो दाखवायचेत, हे फोटो प्रसिद्ध झाले पाहिजेत महाराष्ट्रात आणि त्यांना समजलं पाहिजे की आपण जी भाषा वापरतो त्याच्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात. आता ही व्यक्ती जिथं राहते त्या भागातल्या महिला महिलांची काळजी वाटते, म्हणून यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. धनंजय ढेरे पाटील लिहिलेलं आहे, सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच, पण हे चेहरे आता इथून पुढे यामध्ये गेल्या पाहिजेत. दीपक तायडे पाटील म्हणून आहे, संभाजीनगरची ही व्यक्ती आहे. त्यांचे कमेंट्स मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की ते वाचण्यासारखेही नाहीयेत, पाहण्यासारखे नाहीयेत आणि आपल्या माध्यमांमधून इतरांनी वाचण्यासारखे नाहीयेत. ही दुर्दैवी गोष्ट आहे. पण हा दीपक तायडे पाटील म्हणजे ही एक थोडक्यात हे चार पाच नावं मी तुम्हाला दाखवली, ही विकृती आहे समाजामध्ये आणि दिवसेंदिवस ही विकृती वाढतीये. जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतोय अशाही केसेस आमच्याकडे. या माध्यमातून खरं तर नात्याची वीण राहिलेली नाहीये, नातं कोणतं ते राहिलेलं नाही, आपल्यावर संस्कार कोणता तेही राहिलेलं नाहीये. घरामधल्या मुली सुरक्षित नाहीयेत, बहिणी सुरक्षित नाहीयेत, आया सुरक्षित नाहीयेत. पोलीस प्रशासन त्यांचं काम करेलच, पण ह्या विकृती जेव्हा अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करतात, अशी पोस्ट करतात, फोटोमॉर्फ करतात, कमेंट्स करतात, त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे स्वतः स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा त्या विकृतीच्या खाईत लोटतात. आज या माणसांनी ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्यामध्ये त्यांच्या घरातल्या महिला भगिनी सुरक्षित राहतील का, हा एक प्रश्न मला चिंताजनक वाटतो. त्याच्यामुळे यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. शेवटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता देणं याची जबाबदारी आमची आहे. अतिशय अश्लील अश्लाघ्य भाषेमधल्या या कमेंट आहेत त्या मी तुम्हाला दाखवू शकणार नाहीये, कदाचित त्या आपल्याला वाचताना फार वेदना होतील, पण ह्या विकृतीच्या विरोधात ही लढाई आहे. आणि म्हणून सायबरच्या माध्यमातून आता आम्ही सायबरला केवळ आत्ताच नाही, गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून काम करतोय आणि सायबरच्या माध्यमातून ज्या ज्या कमेंट्स आलेल्या आहेत, ज्या पोस्ट आलेत, ट्विटरवरती काही पोस्ट कमेंट आलेल्या आहेत, त्यांच्यावरती कारवाई होताना आणि त्याचा प्रभावी पडसाद उमटलेले तुम्हाला येत्या काही कालावधीमध्ये दिसतील. सायबरला देखील तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. यामुळे खऱ्या अर्थानं केंद्र शासनाने एक जुलैपासून नवीन तीन कायदे आणले. भारतीय न्याय संहिता असेल, भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत प्रकरण पाच मध्ये विशेष करून महिला आणि बालकांसाठी विशेष सुरक्षेची तरतूद केलेली आहे आणि त्या अंतर्गत हे गुन्हे दाखल होतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एक संदेश द्यावा. यामध्ये आपल्याकडून हा संदेश जात असताना सायबरच्या बाबत खरं तर वन नाईन थ्री झिरो हा सायबर सेलचा टोल फ्री क्रमांक आहे. माझी आपल्याला विनंती आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करता, वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावरती आपण आपली तक्रार नोंदवू शकता. सायबरला सुद्धा आपण आपली तक्रार देऊ शकता. त्याच्यामुळे ही जागरूकता आपल्या माध्यमातून व्हावी असं मला मनापासून वाटतं. तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचारा.
सोशल मीडियाचा मुद्दा आहे म्हणून की आपला आधार कार्ड म्हणा किंवा पुरावा म्हणा ओळखीचा, तो लिंक केल्याशिवाय सोशल मीडियावरती अकाउंट उघडता येऊ नये, यासाठी काही तुम्ही आयोगाच्या माध्यमातून त्या त्या प्लॅटफॉर्मच्या संबंधानं बोलणार आहात का?
सुरेश,
ते सोपं पडेल, फेक अकाउंट निघणार नाहीत जेणेकरून.
राज्य महिला आयोग हे देशातला पहिला आयोग असा आहे ज्यांनी फेसबुकच्या मेटाबरोबर टायअप करत ई सायबर सुरक्षेचा उपक्रम गेले दोन अडीच वर्षापासून राबवला. वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये जात आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून जनजागृती करत असतो आणि जेणेकरून खऱ्या अर्थानं हे सायबर सुरक्षेचा जे अनेक प्रश्न निर्माण होतात ते या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं. उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेल्या या तरुणाईला खऱ्या अर्थानं फायद्यांबरोबर त्याचे तोटे जे काय आहेत ते समजले तर कदाचित अनेक प्रश्न निर्माण होतात, ते निर्माण होणार नाही. याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि पुढच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सायबर बरोबरची आमची एक बैठक आयोजित केलेली आहे.
अ, ताई, गेल्या आठवड्याभरापासून अ, बीडच्या अ, संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण जे आहे ते बरेच चर्चेमध्ये आहे.
या सगळ्या संदर्भात
सुरेश धसांनी अ, दोन चार अभिनेत्यांची नावं घेतली, त्याच्यामध्ये रश्मिका मंदाना असतील, त्याचबरोबर प्राजक्ता माळींचं सुद्धा नाव घेतलं, त्यांनी पत्रकार परिषद घेतली. सुरेश धसांच्या बाबत आपण काय कारवाई करणार आहात का? म्हणजे त्यांना काय तुम्ही अ, कोणत्या उद्देशाने हे वक्तव्य केलं त्या संदर्भातला खुलासा मागितलाय?
मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की जी तक्रार आमच्याकडे येते त्या तक्रारी आम्ही लवकरात लवकर निकालात काढण्याचा प्रयत्न करतो किंवा संबंधित विभागाकडे देतो. प्राजक्ता माळी यांची जी तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झालं होतं त्या अनुषंगाने आम्ही हा तक्रार अर्ज आज मुंबई पोलीस आयुक्तांकडे पाठवलेला आहे. त्याची एक प्रत ही बीड पोलीस अधीक्षक आणि सायबरकडे पाठवलेली आहे, ज्या अनुषंगाने संबंधित विभागाने त्यांची चौकशी करावी आणि चौकशीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा.
मात्र आपण सुमोटो म्हणून काय याच्यामध्ये दखल घेतली आहे का?
मात्र तिचे निक्षेप
म्हणजे सुरेश धसांना अ, राज्य महिला आयोगाकडून काय नोटीस पाठवली जाणार आहे का? म्हणजे कोणत्या उद्देशानं हे?
आमच्या आयोगाची प्रक्रिया असते. आमचा आयोग आणि सगळ्यात मोठा जो अधिकार आम्हाला मिळाला आहे तो दिवाणी न्यायालयाचा आहे. न्यायालयीन प्रक्रिया म्हणून आम्ही या सगळ्या कामकाजामधून जात असतो. याच्यामध्ये जी घटना ज्या भागामध्ये घडली त्याचे व्हिडिओ असतील, ऑडिओ असतील आणि ती सगळी शहानिशा हे संबंधित पोलीस करत असतात आणि आम्हाला अहवाल कळवत असतात. त्या अनुषंगाने पुढील कारवाई जी काही असेल ती होईल.
प्राजक्ता माळींनी पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे अक्षरशः त्या रडल्या की अशा वक्तव्यानं महिला अभिनेत्रींचं करिअर जे आहे ते उद्ध्वस्त होऊ शकतं. तुम्ही एक त्यांना या प्रसंगामध्ये धीर म्हणून काय संदर्भात कॉल केला का, किंवा काय त्यांच्याशी बोलणं झालंय का, किंवा महिला आयोगाच्या कोणत्या कर्मचारी त्यांच्याशी बोललेत का जेणेकरून त्यांचं मानसिक मनोधैर्य जे आहे ते खचणार नाही?
याच्यामध्ये त्यांनी शनिवारी मेल केलेला आहे. माझ्याबरोबर त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच दिवशी माझा जनता दरबार असल्यामुळे माझा आणि त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. त्यांची तक्रार जी आमच्याकडे आली ती मेलद्वारे आलेली आहे. कदाचित त्यांनी माझ्या